हे भाजप सरकार आले, आपण बघत असाल की रोज काही ना काही अशा वाईट घटना घडत आहेत आणि हे वाईट बोलतात. ह्यांना वाईट बोलायची ट्रेनिंग दिली जाते काय ह्यांच्या कार्यकर्त्यांना? मला हे आश्चर्य वाटतं आहे. आता जवळ 2.5 वर्ष आलं असेल की रोज एक नवीन भानगड निर्माण करते आणि लोक काही ना काही करतात. हे आमचे जे जयंत पाटील साहेब आहेत, ते एकदम संयमी, शांत स्वभावाचा माणूस आणि अर्थ खातं, इरिगेशन डिपार्टमेंटचे त्यांचे वडीलसुद्धा अर्थखातं सांभाळायला माणूस, ते मिनिस्टर होते. मातोश्री किती चांगली असेल याचा विचार केला पाहिजे. त्याची आई त्याला दिसली नाही का हे कळत नाही मला. आपली आई आपल्या आईसारखी असते आणि जयंत पाटील साहेब एक संयमी मुत्सद्दी का नेता आहे. आमचे ते अध्यक्ष असतात, त्यांनी अनेक वर्ष आमची यशस्वी धुरा सांभाळली. अशा नेत्याला बोलल्याबद्दल गोपीचंद पडळकर जे मंगळसूत्र चोर आहेत, त्यांचा आम्ही पार्टीतर्फे निषेध करतो आणि यापुढं परत एकदा असं काही करत असतील तर त्यांची कुठं गाडी असेल तर आम्ही दगडफेक करण्याचा प्रयत्न करू.